येत्या 2 वर्षामध्ये म्हणजे मार्च 2026 पर्यंत देशातला नक्षलवाद किंवा माओवाद संपेल असं विधान देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी मार्च महिन्यात केलेलं होतं आणि त्यानंतर आतापर्यंत किमान 2 वेळा अमित शहांनी याचा पुनरुच्चार केलेला आहे की नक्षलवाद संपणार आहे. गेल्या काही वर्षांपासून केंद्र आणि राज्य सरकार सुरक्षा यंत्रणांच्या माध्यमातून वारंवार देशातल्या नक्षलवादावरती जोरदार प्रहार करताना दिसतात. सतत सुरू असलेल्या सुरक्षा दलांच्या कारवायांमध्ये अनेक जहाल नक्षलवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. दरम्यान आता मुख्यमंत्री तसंच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज गडचिरोलीतील शेवटची सुरक्षा पोस्ट असलेल्या पेनगुंडा इथपर्यंत भेट दिलेली आहे. यावेळी त्यांच्या उपस्थितीमध्ये गडचिरोली पोलीस मुख्यालयामध्ये कुख्यात नक्षलवादी कमांडर तारक्का हिच्यासह एकूण 11 जहाल नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं. फडणवीस यांनी या नक्षलवाद्यांचं योग्य प्रकारे पुनर्वसन करण्यात येईल असं आश्वासन दिलंय. तर एकंदरीतच मुख्यमंत्री या संदर्भामध्ये व्यक्त होताना काय म्हणालेले आहेत, कारण देवेंद्र फडणवीस यांनी केलेला हा दौरा हा वर्षाच्या पहिल्या दिवसाचा आहे आणि नक्षलवादाचा बिमोड करण्यासाठी महत्त्वाचा असेल. पाहूयात त्यांची प्रतिक्रिया.
जसा विकास पुढे चाललेला आहे तसा माओवादाची पिछेहाट होताना आपल्याला पाहायला मिळते आणि मला विश्वास आहे की जे शौर्य आमची C-60 या ठिकाणी दाखवते, सोबत काही सेंट्रल फोर्सेसही दाखवत आहेत, याच्यामुळे येत्या काळामध्ये माओवाद महाराष्ट्रातनं हद्दपार झालेला आपल्याला दिसेल, तो पूर्णपणे संपलेला आपल्याला दिसेल.
आणि जो आशावाद यावेळेला मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलेला आहे, गृहमंत्र्यांनी व्यक्त केलेला आहे, यावर अधिक चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत यावेळेला निवृत्त पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षितजी. प्रवीण सर, स्वागत आपलं न्यूज प्लॅनेटमध्ये. प्रवीण सर, नक्षलवादाचं समूळ उच्चाटन आणि माओवादी मुक्त महाराष्ट्र यासाठी देवेंद्र फडणवीसांचा दौरा किती महत्त्वाचा वाटतो?
आज आपण पाहिलं की जवळजवळ 75 वर्षानंतर लालपरीमध्ये बसून मुख्यमंत्री अत्यंत दुर्गम अशा भागापर्यंत पोहोचलेले होते.
हो,
ही जी वाहतुकीची व्यवस्था आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. पण आपल्याला कल्पना आहे की गडचिरोलीचा हा जो भाग आहे त्या ठिकाणी रस्ते हे अतिशय अवघड गोष्ट आहे, कारण तिथे असलेलं जंगल, तिथे असलेले डोंगर, मध्ये नद्या, अनेक ठिकाणी पूल असणं नसणं, पण तरीसुद्धा त्या सगळ्या अडचणींवर दूर करून आज त्या ठिकाणी रस्त्यांचं जाळं विणण्यात आलेलं आहे, येत आहे.
हो,
त्यामुळे शेवटच्या पाड्यापर्यंत आज जर वाहतुकीची साधनं पोचली तर नक्कीच विकास होत असतो.
नक्षलवाद्यांचं जे मुख्य साम्राज्य चालू होतं त्याचं एकमेव कारण म्हणजे तिथे वाहतूक किंवा बाहेरची काही व्यवस्था पूर्णपणे पोचणारच नाही अशा प्रकारची व्यवस्था होती.
हां हां बरोबर.
परंतु आता हे रस्ते येत आहेत, पब्लिक ट्रान्सपोर्टची व्यवस्था त्या ठिकाणी पोचते आहे, त्यामुळे बाहेरचे लोक येतील, आतले लोक बाहेर जाऊ शकतील, सामान येऊ शकेल, विकास होऊ शकेल, त्यात नक्कीच काही शंका नाही.
बरोबर आहे. मग प्रवीण सर, आज खरं तर 11 माओवाद्यांचं आत्मसमर्पण त्या ठिकाणी झालं, पण गृहमंत्र्यांनी व्यक्त केलेला विश्वास सार्थकी ठरण्यासाठी कुठल्या उपाययोजना असाव्यात अगदी थोडक्यात प्रवीण सर?
त्याचबरोबर हो, आता हे जे आत्मसमर्पण केलेलं आहे त्यासाठी जसं आपण जर छत्तीसगडमध्ये पाहिलं तर आपल्याला माहिती आहे की गृहमंत्र्यांनी सांगितलं होतं की दर आठवड्याला जिल्हाधिकारी आणि तिथले पोलीस अधीक्षक एक पूर्ण दिवस केवळ ह्या ज्यांनी आज सरेंडर केलेलं आहे अशा लोकांना पुनर्वसन होण्यासाठी ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी दूर करण्यासाठी म्हणून राखून ठेवण्यात आलेल्या आहेत.
हां हां बरोबर.
आणि त्यांना जी जी काही मदत लागेल ती आपल्याला एक वन विंडो सिस्टीम अशा प्रकारची एकत्रच सर्व व्यवस्था देण्यात आलेली आहे किंवा येणार आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी कौशल्याधारित अशा प्रकारचं त्यांना प्रशिक्षण देणं की ज्याच्यामुळे त्यांची बेरोजगारी जाईल, त्यांना स्वतंत्र स्वतःचा रोजगार निर्माण करता येईल किंवा काही व्यवसाय करता येईल. जसं की तिथे काही खाणी येत आहेत किंवा वाहनं येतील तर त्या वाहनांची दुरुस्ती, अशा अनेक प्रकारची जी कौशल्य आहेत ती कौशल्य त्या तिथल्या केवळ मुलांनाच नव्हे तर मध्यम वयातल्या माणसांना, स्त्रियांना देखील देणं हे अतिशय आवश्यक आहे आणि ते त्याप्रमाणे प्रयत्न चालू आहेत की ज्याचा त्यांना खूप मोठ्या प्रमाणात नक्कीच फायदा होणार आहे.
बरोबर. बरं, आज उचललेलं पाऊल
आणि ही जी
आणि त्याकडे आपल्याला खरोखर सकारात्मक दृष्टीनं थोडं पाहावं लागेल.
बरोबर आहे, आणि हे जे पाऊल आहे.
वेळेची मर्यादा असल्यामुळे थोडं थांबावं लागतंय प्रवीण सर आपल्याला. धन्यवाद, तुम्ही या महत्त्वाच्या विषयावरती आमच्या सोबत जोडला गेलात त्यासाठी.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.